हिंदू धर्मात आणि विशेषतः भागवत संप्रदायात भक्तीचे प्रामुख्याने 9 प्रकार मानले जातात. याला नवविधा भक्ती असे म्हणतात. प्रल्हादाने भागवत पुराणात या 9 भक्तींचे वर्णन केले आहे. हे 9 प्रकार खालीलप्रमाणे आहेत. 1. श्रवणभक्ती. ईश्वराचे गुणगान, कथा किंवा नामस्मरण कानाने ऐकणे. संतांची प्रवचने किंवा कीर्तन ऐकणे हे यात मोडते. 2. कीर्तन भक्ती. ईश्वराचे गुणवर्णन करणे, नामजप करणे किंवा भजन गाणे. यात भक्ताने स्वतः ईश्वराचे महात्म्य आपल्या मुखाने सांगायचे असते. 3. स्मरणभक्ती. ईश्वराचे सतत चिंतन करणे किंवा आठवण काढणे. मनामध्ये ईश्वराचे रूप आणि गुण आठवणे म्हणजे स्मरणभक्ती. 4. पादसेवन भक्ती. ईश्वराच्या चरणांची सेवा करणे. यात प्रत्यक्ष मूर्तीची सेवा किंवा मानसपूजेद्वारे चरणांची सेवा अभिप्रेत आहे. तसेच सद्गुरूंच्या चरणांची सेवा करणे हे देखील यात येते. 5. अर्चन भक्ती. देवाच्या मूर्तीची षोडशोपचारे म्हणजे 16 उपचारांनी पूजा करणे. यात फुले, गंध, अक्षता वाहून विधिवत पूजा केली जाते. 6. वंदन भक्ती. ईश्वराला किंवा सद्गुरूंना नम्रतेने नमस्कार करणे. साष्टांग दंडवत घालणे हे अहंकार विसर्जनाचे प्रतीक आहे. 7. दास्य भक्ती. स्वतःला ईश्वराचा दास किंवा सेवक समजून त्याची सेवा करणे. हनुमानाची रामाप्रती असलेली भक्ती हे दास्यभक्तीचे उत्तम उदाहरण आहे. 8. सख्यभक्ती. देवाशी मित्रत्वाचे नाते जोडणे. अर्जुनाची श्रीकृष्णावर असलेली भक्ती हे सख्यभक्तीचे उदाहरण आहे. 9. आत्मनिवेदन भक्ती. आपले सर्वस्व म्हणजे तन, मन, धन आणि अहंकार ईश्वराच्या चरणी अर्पण करणे आणि पूर्णपणे शरण जाणे. भक्तीचे इतर प्रकार. या 9 मुख्य प्रकारांशिवाय भक्तीचे स्वरूपावरून 2 मुख्य प्रकार मानले जातात. सगुण भक्ती. देवाला रूप, गुण आणि आकार आहे असे मानून केलेली भक्ती. निर्गुण भक्ती. ईश्वर निराकार आहे, त्याला रूप नाही असे मानून केलेली उपासना.